राज्यात रस्ते बांधणी करणाऱ्या ठेकेदारांची कामाची बिलं शासनाकडून थकीत आहेत. केवळ कोल्हापुरातील सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या विभागाअंतर्गत रस्ते ठेकेदारांची 1000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यामुळं आज रस्ते कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मुख्य कार्यालयावर वाहनांसह आणि वाजत गाजत मोर्चा काढला. थकीत बिलापैकी 70% रक्कम तरी ताबडतोब मिळावी, अन्यथा 1 मार्चपासून रस्त्याची सर्व कामं थांबवली जातील असा इशारा देण्यात आला. आर्थिक अडचणीमुळे ठेकेदारांसह मजूर, चालक, खडी क्रशर पुरवठादार, पेट्रोल पंप चालक यांच्यासह अनेक घटक अडचणीत आल्याचं सांगण्यात आलं. कोल्हापुरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य कार्यालयावर आज वाजत गाजत आणि अनेक वाहनांसह मोर्चा निघाला. डंपर, जेसीबी, मिक्सर अशा वाहनांसह ढोल ताशा वाजवत महाराष्ट्र राज्य हॉटमिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं हा भव्य मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण राज्यातील शासकीय ठेकेदारांची बिलं तटली आहेत. केवळ Kolhapur विभागातील रस्ते कंत्राटदारांची सुमारे 1000 कोटी रुपयांची बिलं निघालेली नाहीत. त्यामुळे रस्ते कंत्राटदारांसह त्यांच्याकडे काम करणारे मजूर, कर्मचारी, खडी क्रशर व्यावसायिक, पेट्रोल पंप चालक, तंत्रज्ञ आणि बँकासुद्धा आर्थिक अडचणीत आल्या आहेत. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील रस्ते वाहतूकदारांच्या संघटनेनं आज थेट रस्त्यावर उतरून आर्थिक समस्यांचा पाढा वाचला.
त्याचा पहिला टप्पा म्हणजे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात जाऊन मोर्चा काढून त्यांना निवेदन देणे आणि सरकारला याच्याबद्दल तुम्ही वरच्यावर कळवणे, यासाठी पहिलं आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. 1 मार्चला जे आपण पूर्ण काम बंद आंदोलन करायचं आहे त्याचा हा पहिला टप्पा म्हणून आम्ही इथं अधीक्षक अभियंता Kolhapur यांच्या कार्यालयाला मोर्चा घेऊन आलो आहे. मोर्चामध्ये आम्ही वाजत गाजत मोर्चा आणला आहे, कारण सरकारला 7 महिने कळत नाही, याचा अर्थ कुंभकर्णाची झोप सरकारला लागलेली आहे. कुंभकर्णाला जागा करायचं एवढं सोपं नाही, त्यामुळे वाजप पाहिजे, गाड्यांचा हॉर्न पाहिजे. जे ड्रायव्हर आमच्यासाठी काम करतात दिवसरात्र त्यांना आम्ही वेळेत पैसे देऊ शकत नाही. 10,000 मागितले 2,000 घेऊन जा म्हणून सांगतोय, त्यामुळे त्यांना बी कळलं पाहिजे बाबा हे मालक खरं बोलतोय खोटं बोलतोय.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चालू आर्थिक वर्षात सुमारे 27,000 कोटी रुपयांची देणी प्रलंबित आहेत. त्यामुळे येत्या आर्थिक वर्षात किमान 35,000 कोटींची आर्थिक तरतूद करणं गरजेचं आहे. तसंच सध्या जी बिलं थकीत आहेत त्यापैकी 70% रक्कम तरी ताबडतोब मिळावी, अन्यथा 1 मार्चपासून सर्व कामं थांबवली जातील असा इशारा देण्यात आलाय.
ते जर हिनी 28 तारखेपर्यंत जर पेमेंट दिलं नाही, निदान 70% पेमेंट जर दिलं नाही तर राज्यातील सर्व कामे आम्ही यवतमाळमध्ये राज्याची बैठक झालेली आहे, त्यात निर्णय घेण्यात आलेला आहे की 1 तारखेपासून अख्ख्या राज्यातील कुठलाही काम 1 मार्चपासून कुठलंही काम करणार नाही आणि खड्डाही भरणार नाही आणि आम्ही जनतेची माफी मागतो आणि जर काय ॲक्सिडेंट किंवा बाकी काय घडलं रस्त्यावरती तर ह्याची जबाबदारी सर्वच्या सर्व बांधकाम विभागाची असेल.
रस्ते कंत्राटदारांची करोडो रुपयांची बिलं थकीत असल्यानं मजूर, ट्रक चालक, मशिनरी मालक या सर्वांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यातून एखाद्या ठेकेदारानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी शासनाची असेल असा इशाराही देण्यात आलाय.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर निघालेला हा मोर्चा आज चांगलाच चर्चेचा विषय ठरला. यावेळी बाबासाहेब गुंजाटे, संजीव व्होरा, DY Bhosale, Ramesh Bhojkar, Jairam Kukreja, Mayur Bhosale यांच्यासह रस्ते कंत्राटदार आणि व्यावसायिक उपस्थित होते.